नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. पूर्वीच्या काळी जात्यावर दळण दळणं, पाट्या वरवंट्यावर मसाला वाटणं आणि खलबत्त्याचा वापर हा घराघरात केला जाई आणि चूल पेटवणं म्हणजे स्त्रीच्या जीवनातील ऐहिक काम. पण आता यांत्रिकीकरणामुळे पूर्वीसारखी शारीरिक कष्ट ही महिलांना करावी लागत नाही. सासूने जे काम केलं ते सुनेला आता करावं लागत नाही, तेवढे शारीरिक श्रम हे सुनेला करावे लागत नाही. म्हणून ही सून आपल्या सासूला काय सांगते ते ऐका. हे गीत थट्टा मस्करीचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सासून आत्याबाई तुमचं बोलणं रागाच, सासून आत्याबाई तुमचं बोलणं रागाच, तुमच्या हाताखालीन पिलू नांदत वाघाच, न तुमच्या हाताखालीन पिलू नांदत वाघाच. सासून आत्याबाई तुम्ही दळू दळू मेल्या, सासून आत्याबाई तुम्ही दळू दळू मेल्या, सुनाच्या ना राजा मंदी गिरणा पीठाच्या आल्या, न सुनाच्या राजा मंदी गिरण्या पीठाच्या आल्या. सासून आत्याबाई तुम्ही धुरामंदी मेल्या, सासून आत्याबाई तुम्ही धुरामंदी मेल्या, न सुनाच्या न राजी गॅसच्या न टाक्या आल्या, सुनाच्या न राजी या गॅसच्या टाक्या आल्या. सासून आत्याबाई तुम्ही धुन धुधू मेल्या, सासून आत्याबाई तुम्ही धुन धुधू मेल्या, सुनाच्या नाराजी कपड्याच्या मसनी आल्या, न सुनाच्या नाराजी कपड्याच्या मसनी आल्या. सासून आत्याबाई तुम्ही मसाला वाटू मेल्या, सासून आत्याबाई तुम्ही मसाला वाटू मेल्या, सुनाच्या नाराजा मंदी मसाल्याच्या इटणी आल्या, सुनाच्या नाराजा मंदी मसाल्याच्या इटणी आल्या. सासून आत्याबाई तुमचा पदर भिंगाचा, सासून आत्याबाई तुमचा पदर भिंगाचा, तुमच्या ना पोटी चुडा सावळ्या रंगाचा, तुमच्या ना पोटी चुडा सावळ्या रंगाचा.